दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरातील विविध नागरी समस्या आणि विकास कामांचा आढावा घेण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या समवेत शहरातील विविध भागांना आमदार सुभाष देशमुख यांनी भेटी दिल्या. या प्रत्यक्ष पाहणी दौऱ्यामध्ये नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि तात्काळ उपाययोजनांसाठी संबंधित अधिकाऱ्यांशी यावेळी त्यांनी चर्चा केली. याप्रसंगी पाटील नगर येथे प्रस्तावित असलेल्या नाट्यगृहाच्या जागेची पाहणी करण्यात आली. त्याचप्रमाणे आसरा पुलाच्या प्रगतीपथावरील कामांची पाहणी करत कामाच्या दर्जाबाबत आवश्यक त्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. याशिवाय शहरातील इतर काही महत्त्वाच्या समस्यांवरही सविस्तर चर्चा झाली. शहरातील नागरी सुविधांचा दर्जा उंचावण्यासाठी आणि विकास कामांना गती देण्यासाठी तसंच नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रशासन सतत कार्यरत असून शहराच्या सर्वांगीण विकास साधण्यासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.